MAHARASHTRA प्रदेश युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या सूचनेनुसार प्रदेश युवक काँग्रेस Dharashiv जिल्ह्याचे युवा नेते तथा युवक जिल्हा काँग्रेस अध्यक्ष आश्लेष भैया शिवाजीराव मोरे यांच्या नेतृत्वात उमरगा शहरात चलो पंचायत चलो वॉर्ड कार्यक्रमाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सचिव कुमार रोहितजी यांची प्रमुख उपस्थिती होती.
की ही जी योजना आहे आम्ही पूर्णपणे गावोगाव किंवा वॉर्ड असतील ती पूर्णपणे ही योजना आम्ही सगळ्यांना म्हणजे जिथं कुठं अडचण आली कोणाला ते डॉक्युमेंट्स असतील किंवा ऑनलाईनसाठी बी सध्या त्रास होत आहे म्हणजे त्यासाठी आपण काय करता येईल लोकांसाठी आम्ही तो पूर्ण प्रयत्न करीन. आणि इथं सगळ्यांना आलेलं एवढंच सांगणं आहे की फक्त डॉक्युमेंट्स असतील किंवा कुठेही अडचण आली तर तुम्ही तात्काळ काँग्रेस ऑफिस असू दे किंवा आम्हाला कोणालाही संपर्क करा, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करील. मतदान कार्ड असो किंवा माझी बहीण लाडकी योजना असेल, तिथं कुठलीही अडचण आली तर आम्ही त्याच्यात पूर्णपणे आम्ही अडचणी तुमची सोडवण्याचा प्रयत्न करू. व यापुढं काँग्रेस संघटना आपल्याला खेडोखेडोपर्यंत वाढवायची आहे.
चलो पंचायत चलो वॉर्ड या कार्यक्रमात महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. युवक प्रदेश सचिव महेश देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष विजय सोनवणे, नानाराव भोसले, ॲडव्होकेट पोद्दार, राजू तोरकडे, इस्माईल मुल्ला, संजय सरवदे, प्राचार्य संजय अस्वले, मच्छिंद्र सरपे, अभिषेक औरदे, अल्पसंख्याक सेलचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट SP Inamdar, Amar Kothimbire, Baba Mhaske, Satish Jadhav, मुख्याध्यापक विराज मोरे, आश्लेष भैया मोरे मित्र मंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, प्राध्यापक अजय कांबळे, गणेश पाटील, अशोक ममाळे, सोहेल इनामदार, ॲडव्होकेट इरफान जमादार, प्रकाश चव्हाण, दादासाहेब गायकवाड, नितीन कोराळे, अनिल साळुंखे, विकास कोराळे, आप्पा कारभारी, राम हंगरगे, अमर कोथिंबिरे, महेश जाधव यांच्यासह पदाधिकारी, युवक, विद्यार्थिनी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शक्ति क्लब का काम यही है कि जो हमारी बहनें हैं या माताएं हैं जो सक्षम हैं, गांव में पढ़ी लिखी हैं, और कई महिलाएं ऐसी हैं या कई बच्चियां ऐसी हैं जिनके साथ गांव में होता क्या है कि आज भी जो हमारे समाज का रूप है बहुत हद तक ठीक हुआ है। आप सामने तस्वीर देख सकते हैं, इंदिरा गांधी जी का लगा है। इन लोगों ने भी इसके लिए बहुत काम किया आज भी घर में कई तरह का वायलेंस या गांव में कई तरह की महिलाओं के साथ दिक्कत आ रही है, क्योंकि पुरुष प्रथा पहले से चलता आ रहा है। महिलाओं को अपना बात ऊपर तक पहुंचाने में या अपने बात को कहीं रखने में काफ़ी कठिनाई का सामना करना पड़ता है। तो इसको लेकर के एक शक्ति क्लब हम लोग नॉन पॉलिटिकल सिस्टम से एक शक्ति क्लब का हम लोग यहाँ पे आयोजन करने हैं। इसकी शुरुआत आज से होने वाली है। इस क्लब में आप लोग अगर चाहें तो जुड़ सकते हैं। उस क्लब में हर वार्ड के स्तर पे, विधानसभा स्तर पे शक्ति क्लब का आयोजन होगा।
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.